अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपण सगळे श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त आहोत आणि मनापासून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असतो. जेव्हा आपण या भक्तीमध्ये येतो, जेव्हा आपण स्वामींच्या सेवेला लागतो, महाराजांना आपले गुरु म्हणतो, तेव्हा आवर्जून आपण महाराजांचा फोटो किंवा महाराजांची मूर्ती आपल्या घरात आणतो. पण बऱ्याच वेळा महाराजांचा फोटो घरात आणूनही, महाराजांची मूर्ती घरात आणूनही मनापासून पारायण करतो, मनापासून सेवा करतो, नित्यसेवा करतो, व्रत करतो, उपवास धरतो, सगळं करतो, पण तरीही स्वामी कृपा काही होत नाही, स्वामींची प्रचिती येत नाही, इच्छापूर्ती होत नाही. आणि मग बऱ्याच कमेंट्स येतात की ताई माझ्या घरात स्वामींचा फोटो आहे, स्वामींची मूर्ती आहे, मी पूजा करते, पण तरीही स्वामी मला अनुभव का देत नाही, स्वामींची कृपा माझ्यावर का होत नाही, स्वामींची प्रचिती मला का येत नाही. बघा आज मी तुम्हाला अशा 5 गोष्टी सांगणार आहे. जर या 5 गोष्टी तुमच्याकडनं चुकूनही घडत असतील, हे 5 दोष आहेत, जर या 5 दोषांपैकी एक जरी दोष तुम्हाला लागत असेल किंवा तुमच्याकडनं ते होत असेल तर स्वामी तुम्हाला कधीच पावणार नाहीत, स्वामी तुम्हाला कधीच प्रचिती देणार नाहीत, तुमच्या इच्छा कधीच पूर्ण होणार नाहीत. प्रत्येकाने ज्याला स्वामींचा अनुभव येतच नाहीये किंवा ज्यांच्यावरती स्वामी कृपा नाही असं वाटतंय त्या प्रत्येकाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, कारण आज तुम्हाला तुमच्या मनातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे महाराजांचं अधिष्ठान, महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरात आवर्जून असावी. जसं आपल्या घरातील एखादा मोठा सदस्य असतो, घरातील कर्ता पुरुष असतो, त्या कर्त्या पुरुषावर आपल्या घराची जबाबदारी असते, तो आपलं घर सामर्थ्यपणे सांभाळत असतो. जेव्हा मोठा म्हणजे आपल्या घरातील एखादा मोठा पुरुष सगळी जबाबदारी घेतो तेव्हा आपण किती निश्चिंत असतो, कारण सगळी जबाबदारी त्याच्यावर असते, आपल्या घरातली सगळी चिंता त्याला असते, आपण त्याच्या हाताखाली निश्चिंत असतो. तसंच जेव्हा महाराज आपल्या घरामध्ये येतात, श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या जेव्हा घरामध्ये येतात तेव्हा आपण निश्चिंत होतो. आपल्या घरातलं संकट, दुःख, क्लेश, कलह, आनंद, सुख सगळं त्यांच्या हातात असतं, ते सगळं बघत असतात, ते सगळं घडवून घेत असतात आणि महाराज जे आहेत ते संपूर्ण घर चालवत असतात. त्यामुळे ही पहिली गोष्ट. आता जेव्हा महाराज घरात असतात, जेव्हा महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरामध्ये असते तेव्हा आपल्या घरातील वातावरण हे शांत असावं. आपल्या घरातील वातावरण शांत असावं. शिव्या, श्राप, मत्सर, लोभ ह्या सगळ्या गोष्टींपासून दूर असावं. समजा बाकीच्या घरचे ऐकत नसतील, त्यांचं जे असेल ते चालू द्या, पण तुम्ही स्वामी सेवा करताय म्हणजे आता समजा मी माझ्या घरात स्वामी सेवा करते, बाकी करतात पण खूप कमी करतात, त्यांना त्या गोष्टी नाही कळत, त्यांना जे करायचं ते करू द्या, पण जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत येता तेव्हा तुम्हाला शांत राहायचं आहे, मन पूर्ण शांत करायचं आहे. घरात शिव्या द्यायच्या नाही आहेत, कुणाला श्राप द्यायचा नाही आहे, कुणाबद्दल निंदा करायची नाही आहे. कुणी कितीही उकसवायला आला, कितीही तुमच्याशी भांडायला आला तरी तुम्हाला शांतपणेच ते हँडल करायचं आहे.
कुठलाही वाईट उच्चार, कुठलेही वाईट शब्द तुमच्या तोंडातून आले नाही पाहिजेत. नाहीतर तुम्ही स्वामी सेवा करताय, माळ जपताय आणि 5 मिनिटात घरामध्ये भांडण करताय, तर ती सेवा जी आहे ना ती तुम्हाला लाभणार नाही. तुम्ही जेवढं शांत राहाल ना तेवढं स्वामी तुम्हाला सामर्थ्य देतील आणि तुमच्यावर आलेले जे दोष असतील किंवा तुम्हाला कुणी कितीही काही करू द्या, कितीही काही बोलू द्या, स्वामी तुमच्या पाठीशी राहतील आणि त्या गोष्टीतून तुम्हाला बरोबर अलगद सोडवतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. दुसरी गोष्ट बघा, जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो, आपण काही पारायण करतो, तेव्हा त्या गोष्टीचा म्हणजे सेवेचा खूप गाजावाजा केलेला स्वामी कधीच आवडत नव्हता. तुम्ही महाराजांचे जर ग्रंथ बघितले, जुने ग्रंथ बघितले, त्याच्यामध्ये स्पष्ट महाराजांनी दिलेलं आहे की जो भक्त सेवेचा गाजावाजा करतो, मी स्वामी भक्त आहे, मी स्वामी भक्त आहे, मी हे पारायण करते, ते पारायण करते, तर महाराजांना ते आवडत नव्हतं. त्यामुळे जर तुम्ही सेवा करत असाल तर ती मनापासून करा. खूप कुणाला तरी सांगण्यासाठी किंवा कुणाला तरी दाखवण्यासाठी सेवा करू नका. मनापासून सेवा केली, आत्मीयतेने सेवा केली तर ती क्षणात स्वामींपर्यंत पोहोचेल आणि जर स्वामींपर्यंत तुमची सेवा म्हणजे पटकन पोहोचली जाईल तर त्याचं जे फळ आहे ना ते सुद्धा स्वामी तुम्हाला पटकन देतील. <clears throat> त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण बऱ्याच महिला मी अशा बघते की ज्या फक्त दुसऱ्यांना दाखवण्यासाठी सेवा करतात किंवा दुसऱ्यांना सांगण्यासाठी मी हे करते ते करते, तर ती गोष्ट थोडीशी लांब करा. आता बघा, जेव्हा स्वामी आपल्या घरात येतात तेव्हा सगळ्यात पहिली गोष्ट मांसाहार करूच नाही. महाराजांची मूर्ती आपल्या घरात येते, फोटो घरात येतो, तेव्हा मांसाहार वर्ज्य करावे. पण काही लोकांच्या घरामध्ये नाही शक्य, नाही जमत. जे लोक खातात, जे लोक करतात त्यांना खाऊ द्या, करू द्या. समजा तुम्ही महाराजांची मूर्ती घरात आणली तर तुम्ही तरी ते टाळा. आता तुम्हालाही ते शक्य होत नसेल तर महाराजांना विनंती करा की महाराज, माझ्याकडनं जे मांसाहार होत आहे तर ते तुम्हीच कमी करा, तुम्हीच कमी करा किंवा सर्व महाराजांवरती सोडून द्या. मी एक 50 ते 60 स्वामी भक्त असे बघितलेले आहेत ज्यांचे अनुभव मी ऐकलेले आहेत की स्वामी सेवेत आल्यानंतर जेव्हा महाराजांना अशी विनंती करतात ना तेव्हा महाराज बरोबर त्यांना त्या मांसाहारातून सोडवतात. वेळ येते तेव्हा त्या गोष्टी घडतातच. पण लक्षात ठेवा, जेव्हा महाराजांचा फोटो किंवा मूर्ती घरात असते, तुम्ही सकाळी पूजा अर्चा केली, सगळं झालं आणि त्याच्यानंतर तुम्ही मांसाहार केला, ते तुमचा प्रश्न, त्याने काही दोष लागत नाही. पण तुम्ही मांसाहार करताय आणि स्वामींची पारायण करताय, मांसाहार करून तुम्ही स्वामींच्या समोर जाताय, स्वामींना स्पर्श करताय, मांसाहार करताय आणि तुम्ही देवघरात दिवाबत्ती करताय, मांसाहार करताय, स्वामींच्या समोर अगरबत्ती लावताय, ह्या गोष्टी जर करत असाल तर त्या आत्ताच थांबवा. मांसाहार करून स्वामींच्या समोर अगदी आपली सावलीसुद्धा पाडायची नाही. मांसाहार केलाय तर तुम्ही लांब राहा, स्वामींपासून लांब राहा, कारण मांसाहार स्वामींना कधीही पटत नव्हतं. महाराजांना त्याचा अत्यंत द्वेष होता. पण अजून बऱ्याच महिला अशा मी बघते, बरेच पुरुष असे बघते की जे मांसाहार खातात, मांसाहार ग्रहण करतात, दुपारी मांसाहार केला आणि संध्याकाळी स्वामींच्या समोर जाऊन माळ जपतात. ही चूक करत असाल तर लक्षात ठेवा, अशा स्वामी भक्तांना स्वामी कधीच पावणार नाहीत, कधीही तुमच्या कुठल्या इच्छा पूर्ण होणार नाहीत. त्याच्या पुढची गोष्ट, स्वामींचा फोटो आहे, छान स्वामींची मूर्ती आहे, छान पारायण करतोय, काहीतरी संकल्पाची सेवा करतोय, सगळं वाचून वगैरे झालं, मनात आहे की माझी इच्छा पूर्ण होणार, स्वामी फळ देणार, पण सगळं काही झालं आणि त्याच्यानंतर शेजारी जातोय किंवा घरातच काहीतरी एखाद्याबद्दल काहीतरी फुसफुस करतोय, शेजारच्या ठिकाणी जाऊन कुणाबद्दल तरी काहीतरी वाईट बोलतोय, हिने असं केलं, ही तशी आहे, असं काहीतरी बोलताय, तर त्या पारायणाचं फळ तिथेच संपतं. जेव्हा स्वामी सेवेत येता, जेव्हा संकल्पयुक्त सेवा करता, तेव्हा कुणाचीही निंदा नालस्ती करायची नाही, कुणालाही दोष द्यायचा नाही. जो जसा बघेल तो त्याचा प्रश्न, पण आपण कुणाबद्दलही वाईट बोलायचं नाही. लक्षात ठेवा, हे सगळं स्वामी बघतात आणि मग आपण केलेलं जे पारायण आहे त्याचं शून्य फळ आपल्याला देतात. त्यामुळे ही गोष्टसुद्धा तुम्हाला टाळायची आहे. बरेच लोक अशी बघते की स्वामींच्या समोर आज फुलं लावलेली आहेत, ती फुलं 2-2 दिवस सुकून जातात, 2-2 दिवस ती सुकून जातात, तिथेच असतात, पण ती फुलं उचलायची नाही. रोज स्वामींचा फोटो किंवा मूर्ती देवघरात कुठलेही देव असतील तर रोज त्यांना नवीन फुलं अर्पण करावी. जुनी फुलं सकाळी काढून घ्यायची, ते एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायची, जेणेकरून त्या झाडाला त्याचं खत मिळेल आणि नवीन छान टवटवीत फुलं आपल्या देवघरामध्ये रोज लावायची. याने तुमच्या घरात सकारात्मकता येईल, दिवस पूर्ण तुमचा शुभ आणि चांगला जाईल आणि त्या शुभ वातावरणात तुम्ही केलेली जी सेवा आहे ते क्षणात तुम्हाला फळ देऊन जाईल. जो भक्त स्वामी सेवेत येतो त्यांनी कुठलीही चोरी करू नये, कुणाशीही खोटं बोलू नये, कुणाचा अपमान करू नये, कुणाला त्रास होईल असं कधीही करू नये. तुम्ही स्वामी सेवा करताय पण सतत दुसऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणताय, स्वामी सेवा करताय पण मोठ्या लोकांना सतत तुम्ही अपमानास्पद वागणूक देताय, स्वामी सेवा करताय पण सतत घरात वाद घालताय, स्वामी सेवा करताय पण सतत घरामध्ये तुम्ही घरातलं वातावरण पूर्ण खराब करताय, तर लक्षात ठेवा, अशी सेवा तुम्हाला कधीही फळ देणार नाही. जो स्वामी भक्त असतो तो शांत असतो, निरागस असतो, स्वामींच्या सेवेत तल्लीन असतो, मनापासून स्वामींची सेवा करत असतो. स्वामी सेवा करत असताना एवढे एकरूप व्हा की स्वामींशिवाय काहीही सुचलं नाही पाहिजे किंवा स्वामींशिवाय तुम्हाला काहीही दिसलं नाही पाहिजे. जर तुम्ही मनापासून स्वामी सेवा केली, पूर्ण स्वामी सेवेत तल्लीन झालात, मग्न झालात, स्वामींबरोबर एकरूप झालात आणि जर अशा परिस्थितीत तुम्ही सेवा केली तर ती सेवा तुम्हाला 24 तासात काय, अगदी 4 तासात तुम्हाला लाभ देऊन जाईल. बघा, आता जे सांगितलेलं आहे त्या गोष्टी अवश्य टाळा आणि ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्याच करा. स्वामींचा फोटो असेल तर तो रोज स्वच्छ कापडाने पुसून काढा. रोज स्वामींना छान अष्टगंध किंवा चंदनाचा टिळा लावा. मूर्ती असेल तर प्रत्येक गुरुवारी पंचामृताने अभिषेक घाला. प्रत्येक गुरुवारी जर पंचामृत घालून अभिषेक घालत राहिलात ना, ती मूर्ती जागृत होते. इतकी जागृत होते की हळूहळू तिची ती जागृत क्षमता वाढत जाते आणि मग एखादी सेवा तुम्हाला 4 दिवसात फळ देते, महिन्यात फळ देते, ती सेवा तुम्हाला क्षणात फळ देऊन जाते.
<clears throat> हा सुद्धा माझा स्वतःचा अनुभव आहे. मूर्ती असेल तर ती तशीच, कारण बरेच लोक असे असतात की ऑफिसला जातात, बाहेर कामासाठी जातात, त्यामुळे त्यांना नाही जमत. तुम्हाला नसेल जमत, तुम्ही घरातल्या कुणाला तरी सांगा, तुमच्या घरात कुणी असेल त्या लोकांना सांगा, किंवा गुरुवारच्या दिवशी पहाटे लवकर उठा, एक दिवस लवकर उठा, लवकर उठा, स्वामींना छान अभिषेक घाला, छान स्वामींची पूजा करा आणि त्याच्यानंतर दिवसाची सुरुवात करा. बघा, प्रत्येक गुरुवारी जर फोटो किंवा जर मूर्ती असेल तर प्रत्येक गुरुवारी महाराजांना अभिषेक घातला पाहिजे आणि जर फोटो असेल तर रोज रोज तो नित्य नियमाने पुसला पाहिजे. ह्या गोष्टीसुद्धा तुम्हाला स्वामी सेवेत पाळायच्या आहेत. जर फोटोवरती खूप धूळ असेल, मूर्तीवरती खूप धूळ साठलेली असेल तर लक्षात ठेवा, घरात दारिद्र्य येईल. मग तुम्ही कितीही मनापासून सेवा केली तर त्याचं पूर्ण फळ तुम्हाला मिळणार नाही. खूप साध्या सोप्या गोष्टी सांगितल्यात, अवश्य पाळा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.